सियावर रामचंद्र की जय. सुंदरकांडातल्या आत्तापर्यंतच्या कथा ऐकून तुम्हाला हे कांड सुंदर का हे कळलं असेल? कारण कसं होतं ना, आत्तापर्यंत जे Ramayan आत घडत होतं ते आपल्या इच्छेच्या विपरीत घडत होतं आणि प्रभूंच्या लीला म्हणून ते आपण स्वीकारत होतो. रामचंद्रांना अभिषेक होण्याची, राज्याभिषेक होण्याची ती घटना, दशरथाच्या मनामध्ये तो विचार येण्याचा विचार, इथपर्यंत सगळं आपल्याला कसं छान छान गुडी गुडी वाटत होतं. वा छान चाललंय, मस्त चाललंय, रामचंद्रांनी काय विद्या काय ग्रहण केलेली आहे, ते आता विश्वामित्रांच्या सोबत काय गेलेत, मग जनकाच्या दरबारात काय गेले, तिथे शिवधनुष्याचा भंग केला, विवाह झालाय, सुखी संसार चाललाय. दशरथाच्या मनामध्ये राज्याभिषेक करून अयोध्येचा राजा करावा असा विचार येतोय. तिथपर्यंत सगळं गुडी गुडी होतं. मग प्रवेश होतो मंथरेचा, मग प्रवेश होतो कैकेयीचा, मग वनवास, वनवासातली संकट, राक्षस, आणि या सगळ्यांच्या मध्ये शेवटी येतो ते रावण, रावणाकडून हरण, मग सीतेचा शोध, रामाचा शोक, वालीचं मरण, सुग्रीवाचं दुर्लक्ष करणं, या समुद्रापर्यंतचा प्रवास, कसा प्रवास करावा ही पडलेली विवंचना, सगळ्या वानरसेनेच्या मध्ये आपण जीव द्यावा का असं वाटणं, हे सगळं आपल्या बुद्धीच्या न पटणाऱ्या गोष्टी होत्या ना, पण करू काहीच शकत नव्हतो, करू काहीच शकत नव्हतो. आता सुरू होतोय प्रवास तो विरेचनाचा. हनुमानाला शक्तीची जाणीव, उडायला सुरुवात, उडले, मध्ये आलेल्या परीक्षा पार केल्या, मस्तपैकी त्या परीक्षा घेणाऱ्या देवतेलाही प्रसन्न करून टाकलं, राक्षसीला संपवलं, मैनाकाला थांबायला लावलं, लंकेत गेले, लंकेत गेल्याबरोबर लंकेची अधिष्ठात्री देवता पहिल्यांदा पराभूत केली एका थापडीत. सीतामाई सापडल्या, सापडल्यावर गप्पा झाल्या, चुडामणी सोबत घेतला. आता जरा गंमत करतो म्हणाले, गंमत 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 म्हणत चौदा वीर मारले, रावणाचा पोरगा मारला, लंकेच्या मनात दहशत पसरवली, रावणाच्या मनात भय उत्पन्न केलं. निर्भय असलेला रावण, दशग्रीव रावण घाबरू लागलाय. बरं वाटलं ना ऐकायला हे? म्हणून कांड सुंदर आहे. असे असे कांड हनुमंत करतात ना की हे कांड सुंदरच वाटू लागतं, म्हणून याचं नाव सुंदर कांड आहे. बाकी विग्रह विग्रह, सुंदर नावाचा डोंगर आणि सुंदर नावाचं वन होतं का अजून काय होतं, सोडून देऊ.
आता ते घडतंय जे आमच्या मनात आहे. चित्रपट आपण अख्खा पाहतो, शेवटची पंधरा वीस मिनिटं का आवडतात? कारण नायकाचा विजय होणार असतो, खलनायकाचा खात्मा होणार असतो, समज गैरसमज स्पष्ट होणार असतात, मळभ दूर होणार असतात आणि कथा आता इथून पुढे छान चालणार असते. म्हणून ती पंधरा मिनिटं आपल्याला आवडतात. सुंदरकांड Ramayan आतली तोच टर्निंग पॉइंट आहे. सबके मन में, दुष्टों के मन में डर बैठने वाला है, आणि तेच चाललंय. दुष्टांच्या मनात वाटलेली भीती ही आम्हाला आनंददायी असते. वाह, सुंदर घडतंय असं वाटतं, म्हणून ते कांड सुंदर आहे. हनुमंतांची कोणतीही कृती ही ठरवून आहे. अक्षाचा मृत्यू झालाय, रावणाच्या मनामध्ये भय निर्माण झालेला आहे. आता काय करावं हा रावणाच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. दरबार सन्न आहे. असं काही होईल असं वाटलंच नव्हतं. रावणाचा कोणीतरी अपराध करावा, त्याला रावणाच्या खालच्या कुठल्या तरी राक्षसानं शिक्षा द्यावी आणि त्याचं आयुष्य संपावं. लंकेची अधिष्ठात्री देवता पराभूत होते, चौदा वीरांचा खात्मा होतो, रावणाचा पुत्र मारला जातो. बर, एवढं सगळं करायला भलं मोठं अक्षौहिणी सैन्य आलंय असं अजिबात नाही. एकच आलंय, तेही वानर, म्हणजे ज्याला दुर्लक्षून दुर्लक्षून सोडून द्यावं अथवा दगड मारून हाकलून द्यावं त्यांच्या लेखी असा प्राणी हाहाकार माजवतोय, रावणाच्या मनामध्ये भय निर्माण करतोय. आधीच ते सेनापती संपल्यावर एकही वीर हनुमंतांच्या पुढे जायला तयार नव्हता लढण्यासाठी. आता तर रावणाच्या पोरालाही मारलाय, काय करायचं? या लंकेतल्या लोकांच्या पेक्षा आपला पुत्र गमावल्याची रावणाची अवस्था काय असेल, येतोय विचार डोक्यात. म्हणून कांड सुंदर आहे. काही क्षणापूर्वी, काही क्षण आधी, हा म्हणजे हे सगळे युद्ध दुपारपर्यंत चालले असतील, हे सगळे युद्ध, त्याच्या आधी सकाळी सकाळी याच हनुमंतांच्या समोर हाच रावण मिशीवर ताव देत अशोक वाटिकेत गेला होता आणि सीतामाईला म्हणाला होता, माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय लवकर घे, नाहीतर मी तुला मारून टाकीन, मी तुला खाऊन टाकीन. सीतामाई काहीही न बोलता तिथे बसून होत्या. हनुमानाने हे बघितलं होतं. काही क्षणापूर्वी आपल्या पराक्रमाच्या गप्पा मारणारा रावण आतून हादरलाय.
काहीच वेळ गेलाय, काही प्रहर गेली असतील, आतून हादरलाय. असं काही होईल असं वाटलंच नव्हतं ना. आपल्यातलाच एखादा फितूर निघाला का काय, घुसला कसा, आला कसा, सगळेच प्रश्न आहेत. कसं झालं बाबा हे? ते आपल्या महाराष्ट्रात झालं होतं ना. तासाभरापूर्वी आम्हीच निवडणूक जिंकू असं म्हणणाऱ्या माणसाला पुन्हा माझं हे चोरलं, माझं ते चोरलं म्हणावं लागलं की नाही? काही तासच फक्त. संध्याकाळी मतदान संपलं की आपल्या घरात काय आग लागली हे कळलं होतं की नाही? रावणाची अवस्था तशीच आहे. महाराष्ट्रात दोन हजार बावीस ला घडलेलं कांड आठवतंय ना तुम्हाला? तेच आहे ते कांड. हा, तसंच तीच भीती. हा हनुमान गेला ना उडून निघून सगळं घेऊन, तसं रावणाच्या मनामध्ये ही भय आहे की काय करावं. आता रावण विचार करतोय की आता सर्व शक्तिमान योद्धाच पाठवायला हवा, एकतर आपण जायला हवं का, हा विचार रावणाच्या मनामध्ये येतोय. तो म्हणतोय मी जर गेलो तर शेवटचा पर्याय काढल्यासारखं होईल. रावण हरणं म्हणजे लंका पडणं, त्याच्यापेक्षा आपण आपल्या सशक्त बलशाली अशा पुत्राला पाठवूया. तो म्हणतोय मेघनाथ उठ, तू मेघांचा नाथ आहेस, मेघनाद आहेस, तुझ्यासारखा पराक्रमी पुरुष या पृथ्वीतलावरती नाही. तीन लोक जिंकण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे. तू इंद्रालाही जिंकलायस म्हणून तुला इंद्रजीत म्हणतात. लंकेवर आलेलं हे संकट दूर करण्याची जबाबदारी आता तुझी आहे. नुसती जबाबदारी देतोय असं नाही, तो इंद्रजिताचं कौतुक करतोय. राहिल्या पोराचं कौतुक करावं लागेल ना बाबा, करावं लागेल ना. तुझ्यासारखा पराक्रमी पुरुष बघितला नाही. तुझ्याकडं सगळे तपश्चर्येने मिळालेली अस्त्रशस्त्र आहेत, तुझ्याकडं ब्रह्मदेवाचं अस्त्र आहे, अशा अनेक नानाविध अस्त्रांनी पाशुपतास्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे, अगदी नारायणास्त्र सुद्धा तुझ्याकडे आहे. या सगळ्या अस्त्रांनी तू युक्त आहेस. आता सशक्त अस्त्रांनीच त्या वानराचा बंदोबस्त करावा लागेल हे लक्षात ठेव. तू जा, यशस्वी हो, त्याला मार अथवा बंदिस्त कर, कसंही पकड आणि त्याचा बंदोबस्त कर. ही सूचना इंद्रजिताला केली आहे आणि इंद्रजितही मोठ्या शक्तीनिशी तयारीत निघालाय. काय होतंय पुढे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.